नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshanमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आठवी सामान्य विज्ञान हा विषय बघणार आहोत. त्यातला चौथा धडा आहे धाराविद्युत आणि चुंबकत्व. या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधी स्वाध्याय पहिला, दुसरा आणि तिसरा हे तीनही स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता आठवी विज्ञान अशी प्लेलिस्ट बनवली आहे. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते स्वाध्याय बघू शकता. तर आपण आता पहिला प्रश्न काय आहे हे बघूयात. रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. ठीक आहे, तर यांनी हे शब्दसमूह इथे दिलेले आहेत. काय काय आहेत आपण वाचून घेऊ. चुंबकत्व चार पॉईंट पाच व्होल्ट, तीन पॉईंट झिरो व्होल्ट, गुरुत्वाकर्षण, विभवांतर, विभव, अधिक, कमी आणि झिरो व्होल्ट. तर हे शब्दसमूह त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. तर यापैकी योग्य तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या त्या विधानामध्ये लिहायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यातील अ धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण. तर या ठिकाणी आहे याचं उत्तर, धबधब्याचे पाणी वरील पातळीवरून खालील पातळीवर पडते याचे कारण गुरुत्वाकर्षण आहे. तर या ठिकाणी मी हा शब्द हायलाइट करते. दुसरा, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स विभव असलेल्या बिंदूपासून विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. तर याचं उत्तर, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स अधिक विभव, या ठिकाणी मी हायलाइट करते, अधिक विभव असलेल्या बिंदूपासून कमी विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. ई प्रश्न, विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे होय. उत्तर बघा, विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवांतील फरक म्हणजे त्या घटाचे विभवांतर होय.
पुढील प्रश्न ई, एक पॉईंट पाच व्होल्ट विभवांतराच्या तीन विद्युत घटांच्या बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर इतके व्होल्ट असेल. चला बघू त्याचं उत्तर. एक पॉईंट पाच व्होल्ट विभवांतराच्या तीन विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे, तर या बॅटरी विभव बॅटरीचे विभवांतर चार पॉईंट पाच व्होल्ट इतके असेल. प्रश्न ओ, एखाद्या विद्युत वाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेभोवती निर्माण करते. तर उत्तर आहे, एखाद्या विद्युत वाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेभोवती चुंबकत्व निर्माण करते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. आता बघणार आहोत आपण दुसरा प्रश्न. तीन कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. तर अशा प्रकारचा हा जो प्रश्न आहे हा दोन मार्क्ससाठी विचारला जातो. तर चला विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर बघूया. तर इथे बघा, या ठिकाणी ही अशी मांडणी दिलेली आहे. एकसर जोडणीमध्ये तीन कोरडे विद्युत घट जोडत असताना एका घटाचे धनटोक दुसऱ्याच्या ऋणटोकाला, तर याचं हे जे धनटोक आहे हे दुसऱ्याच्या ऋणटोकाला आहे, दुसऱ्याचे धनटोक तिसऱ्याच्या ऋणटोकाला. तर दुसऱ्या घटाचा हा जो धनटोक आहे, हा जो पॉझिटिव्ह, हा दुसऱ्या तिसऱ्याच्या निगेटिव्हला आहे. तर पहिल्या घटाचे ऋणटोक, आता पहिल्या घटाचे ऋणटोक आहे हे व तिसऱ्या घटाचे धनटोक तर ते आहे हे, यांमध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. तर इथे आपल्याला अशा प्रकारे हा बल्ब जोडावा लागेल. तर इथं असणार आहे इलेक्ट्रिक बल्ब. ठीक आहे, अशा पद्धतीने याचं उत्तर असणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा आपण बघूयात. एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत दोन समान विभवांतराचे घट बसविले आहेत. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तपासण्या कराल?
चला याचं उत्तर आपण बघू. पहिला तर तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे की नाही ते तपासून पाहावे. त्यानंतर जोड तारांच्या टोकावरील रोधित आवरण पूर्णपणे काढले आहे की नाही ते पाहावे. म्हणजे वरच्या बाजूला जे प्लास्टिकचं आवरण असतं ते व्यवस्थित सील आउट केलेलं आहे का नाही हे बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं, विद्युत घटाच्या धन टोकाला दुसऱ्या विद्युत घटाचे ऋण टोक जोडले आहे की नाही हे तपासून पाहावे. म्हणजे एक धन आणि एक ऋण आहे का हेही बघितलं पाहिजे. आता चौथा प्रश्न, प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडलेले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? तर खूप सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तसा बघायला गेला तर इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळेला याच्या आधी हा प्रश्न दोन मार्क्ससाठी परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न जरा व्यवस्थित प्रिपेअर करायचा. तर या ठिकाणी दोन सिच्युएशन दिलेल्या आहेत. पहिली सिच्युएशन आहे बघा ही. तर याच्यामध्ये पहिल्याचं उत्तर तीन घट एकसर पद्धतीने जोडलेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच एकूण विभवांतर या एका घटचं आहे दोन व्होल्ट, दोन व्होल्ट आणि दोन व्होल्ट आहे. म्हणजे दोन व्होल्ट अधिक दोन व्होल्ट अधिक दोन व्होल्ट, उत्तर किती आलेलं आहे? एकूण सहा व्होल्ट निर्माण झालेले आहेत. आता दुसरामध्ये बघा किती गट आहेत एकूण, एक, दोन, तीन आणि चार आहेत. प्रत्येकासाठी दोन दोन व्होल्ट आहेत, म्हणजे चार घट एकसर पद्धतीने जोडलेले आहेत. म्हणजेच एकूण विभवांतर आहे दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन येणार किती? आठ व्होल्ट. आता पाचवा प्रश्न, कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या सहाय्याने करा. हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. काही वेळेला कोरड्या विद्युत घटाची आकृती काढा हाही प्रश्न विचारला जातो. तर ही आहे या कोरड्या विद्युत घटाची आकृती. तर या ठिकाणी हा जो भाग आहे याला धन अग्र असं म्हटलं जातं आणि ह्याला आहे ऋण अग्र. त्यानंतर हा जो आहे पिवळसर भाग हे आहे जस्ताचे आच्छादन. त्यानंतर आतमध्ये हा जो ब्राऊन कलर दिसतोय हे आहे विद्युत अपघटनी. हा जो आहे हा आहे मॅंगनीज डायऑक्साइड. त्यानंतर ही जी हे जे आहे हे आहे कार्बन इलेक्ट्रोड, याला विभाजक असं म्हटलं जातं. आणि बाहेरचं हे जे आहे हे आहे संरक्षक कवच.
आता विद्युत घटाच्या बाहेरील आवरणाच्या आतमध्ये एक पांढरट धातूचे आवरण असते. हे आवरण जस्त झेड एन आपण म्हणतो या धातूचे आवरण असते. हे आवरण विद्युत घटाचे ऋण टोक म्हणून कार्य करते. तर इथे आहे बघा हे ऋण टोक. जस्ताच्या आवरणाच्या आतमध्ये आणखीन एक आवरण असते. या दोन्ही आवरणांमध्ये विद्युत अपघटनी म्हणजेच इलेक्ट्रोलाइट भरलेली असते. विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात. त्यांच्यामार्फत विद्युत वहन होते. ही अपघटनी म्हणजेच झिंक क्लोराईड आणि N H four C L म्हणजेच अमोनियम क्लोराईड यांचा ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. तर इथं आहे बघा ही विद्युत अपघटनी, हे म्हणजेच काय असतं, झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड यांचा या मिश्रणाचा एक लगदा असतो. घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईट कांडी असते. हे घटाचे धनटोक असते. कांडीच्या बाहेरील भागात एम एन ओ टू म्हणजेच मॅंगनीज डायऑक्साईडची पेस्ट भरलेली असते. तर या ठिकाणी इथे ही आहे मॅंगनीज डायऑक्साईडची पेस्ट. या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियाद्वारे दोन्ही टोकांवर ग्राफाईट रॉड आणि झिंक विद्युत प्रभार तयार होतो व परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. आता हे उपयुक्त कसे बघा. कोरडे विद्युत घट वापरायला सोयीचे असतात, कारण ते उभे, आडवे, तिरपे कसेही ठेवता येतात. रेडिओ संच, भिंतीवरील घड्याळ, विजेरी म्हणजेच बॅटरी, खेळणी, रिमोट कंट्रोल यांसारख्या चलसाधनांमध्ये सहजपणे वापरता येतात. प्रश्न सहावा आहे, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या सहाय्याने वर्णन करा. तर विद्यार्थ्यांनो, ही आहे विद्युत घंटेची आकृती. तर इथे आहे ही घंटा, हा टोला इथे पडणार आणि घंटा वाजणार. तर त्याच्यासाठी इथे आधी जोडलेला आहे लोखंडी पट्टी ही आहे. त्यानंतर इथं हा जो आहे हा आहे संपर्क स्क्रू. इथे आहे ही आहे विद्युत चुंबक आहे हा, आणि इथे हे दिलेले आहे बटन किंवा कळ आपण म्हणतो. तर इथं बॅटरी जोडलेली आहे.
चला बघूया याचं कार्य. तांब्याची तार एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. हे कुंतल विद्युत चुंबक म्हणून कार्य करते. एक लोखंडी पट्टी टोलासहित विद्युत चुंबकाजवळ बसवलेली असते. इथे या ठिकाणी आहे बघा बसवलेली ही लोखंडी पट्टी या घंटेजवळ टोल्यासहित बसवलेली आहे. या पट्टीच्या संपर्कात संपर्क स्क्रू असतो. इथे दिसतो हा बघा, हा आहे संपर्क स्क्रू. या पट्टीच्या संपर्कात हा संपर्क स्क्रू असतो. परिपथातील कळ वापरून परिपथ पूर्ण केल्यावर स्क्रू पट्टीला खेटलेला असताना परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो व त्यामुळे कुंतलाचा विद्युत प्रवाह होतो व तो लोखंडी पट्टीला खेचून घेतो. यामुळे घंटेवर टोला आदळून नाद होतो, म्हणजेच आवाज होतो. मात्र त्यावेळी संपर्क स्क्रूचा लोखंडी पट्टीशी संपर्क तुटतो आणि परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. तर अशा प्रकारे याचं कार्य होतं. अशा स्थितीत विद्युत चुंबकाचे चुंबकत्व नाहीसे होते व लोखंडी पट्टी पुन्हा मागे येऊन संपर्क स्क्रूला चिकटते. त्यामुळे लगेच पुन्हा विद्युत प्रवाह सुरू होतो व पुन्हा वरील क्रियेने टोला घंटेवर आदळतो. ही क्रिया वारंवार होते आणि घंटा खणाणते. कळ वापरून परिपथातील विद्युत प्रवाह बंद केल्यावर घंटेचा खणखणाट थांबतो. तर अशा प्रकारे या विद्युत घंटेचं कार्य आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा हा जो स्वाध्याय आहे हा संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इतर कुठल्या विषयाचा स्वाध्याय हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. Thank you, bye bye.